Welcome see you Landlife Discovery YouTube channel. तर मित्रांनो, आपण कसे आहात? खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, तर त्याला पाठीमागं कारण होतं. तर ते कारण म्हणजे आपला मोबाईल हरवलेला होता. आपला काही चॅनल ह्या ठिकाणी मॉनिटाईज झालेला नाही, त्यामुळे आपल्या काही इन्कम नाही आहे. मी स्वतः कष्ट करून हा मोबाईल घेतलेला आहे पुन्हा. तर आता आपल्याला हळूहळू व्हिडिओ बघायला मिळतील. तर आज आपल्याला एक नवीन वर्षामध्ये एक नवीन माहिती ह्या ठिकाणी बघायची आहे. तर आता ह्या ठिकाणी हे तुम्हाला समोर दिसतंय, तर हे आहे कडुलिंबाचं झाड. याला कडुलिंबाची मस्त अशी सुगंधित फुलं आलेली आहेत. याची चव जरी कडू असली ना तरी पण याचा वास, याचा सुगंध, स्मेल इतकी सुंदर आहे की सकाळची सकाळच्या पारी एकदम असं स्मेल त्या जंगलामध्ये आल्यानंतर एकदम सुगंध दरवळतो, सुगंध पसरतो, एकदम सुंदर वास येतो ह्या फुलांचा. तर तुम्हाला सांगतो ह्या फुलांचे थोडक्यात फायदे सांगतो मी. तर ही ठिकाणी भरपूर असं कडुलिंब आहे आणि ही फुलं आलेली आहेत. तर ह्या फुलांचं करायचं काय, तर तुम्हाला सांगतो ही जी फुलं आहेत ही तुम्हाला अतिशय उत्तम आरोग्य मिळवून देणारी फुलं आहेत. तर मी स्वतः याचा यूज केलेला आहे. तुम्हाला सुंदर दिसायचं असेल, तुमचं रक्त शुद्ध ठेवायचं असेल तर फक्त उन्हाळ्यामध्ये आठवडाभर एक सात दिवस या फुलांचा रस प्या, कडुलिंबाच्या फुलांचा रस प्या किंवा काढा प्या. अशा प्रकारचा बार गोळा करून अशा प्रकारे काढून फुलं एका ग्लासामध्ये उकळवा, दोन चार बार घ्या, फुले घ्या, अशी तुरे घ्या फुलांचे आणि ते त्यामध्ये ते कुस्करून उकळवा. आणि सकाळी रिकाम्या पोटी आपण जे पाणी पितो, बासी मोह म्हणजे दात न घासता ब्रश न करता जे पाणी पितो त्याच्या जागेवर हे पाणी प्या. फक्त सात दिवस करून बघा, तुमचं रक्त शुद्ध होईल. तुम्हाला घामळ्या येत असतील, खुजली झालेली असेल, इन्फेक्शन झालेलं असेल, जांघेमध्ये झालं असेल, बगलमध्ये झालं असेल तर निघून जाईल आणि चेहरा पूर्ण साफ होईल आणि रक्त शुद्ध होतं. पूर्णतः हृदयातील ब्लॉकेज हे निघून जातील. ही फुले त्रिदोषनाशक आहेत. जरी फुलं आणि साल, पानं, फळं याच्यामध्ये गुणधर्म जे आहेत त्याच्या चौपट गुणधर्म या फक्त फुलांमध्ये आहेत. म्हणून हे फुलांचा यूज करा. आणि तुम्हाला जर पुढे फुलं उपलब्ध होणार नसतील तर आताच फुलांचं काढून वाळवून त्याचा चूर्ण बनवून ठेवा, बरणीमध्ये भरून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वर्षभर यूजमध्ये करता येईल. कारण परंतु आता तुम्हाला याचा यूज नक्कीच ताज्या फुलांचा करता येईल. तर याचा रस पिल्याने तुमचा हृदयविकार बरा होईल. हे त्रिदोषनाशक म्हणजे थोडक्यात वात, पित्त आणि कफाचा बॅलन्स करणारी वनस्पती आहे तुमची. छातीमध्ये सा साचलेला कफ, फुफ्फुसामध्ये साचलेला कफ बाहेर निघेल आणि त्या ठिकाणी श्वासनलिकेमध्ये अडकलेला कफ निघून मोकळा होईल आणि श्वास घ्यायला तुम्हाला त्रास होणार नाही अजिबात. आणि भूक चांगली लागेल. ही पाचन क्षमता सुधारवणारी, सुरळीत करणारी ही फुलं आहेत. अतिशय पोट रेच सौम्य रेचक आहेत, पोट साफ करणारे आहेत. ज्यांचं पोट साफ होतच नसेल तर त्यांनी अर्धा चमचा संध्याकाळी कोमट पाण्याबरोबर घ्या आणि सकाळी व्यवस्थित पोट साफ होईल, पोटात साफ होईल आणि रक्त पण शुद्ध राहील. आणि याचा लेप करून तुम्ही चेहऱ्यावर पण लावू शकता आणि चेहऱ्याला चमक येईल, चेहरा मुलायम होईल एकदम सुंदररित्या.
आणि मित्रांनो, याने तुमचं कोलेस्ट्रॉल, हृदयातील सगळं कोलेस्ट्रॉल निघून जाणार आहे. रक्त साफ झाल्यामुळं हृदयाचं हृदयविकाराचा प्रॉब्लेम पण दूर होणार आहे. दरवर्षातून तुम्ही हे घ्यायचं आहे. मी स्वतः याचा यूज करायला चालू केलेला आहे. दरवर्षी मी घेत असतो आणि ह्या वर्षी त्याचा व्हिडिओ बनवत आहे. डायरेक्ट पहिला व्हिडिओ नवीन वर्षामध्ये नवीन मो मोबाईल घेतल्यामुळं. तर या फुलांचं पाणी उकळून प्या किंवा याचा रस काढून मिक्सरमध्ये फिरवून रस काढून प्या, तर नक्की फायदा होईल. आणि तुम्हाला थोडेसे कडू लागतील, परंतु रिझल्ट एवढा गोड आहे तर बास रे बास. ह्या फुलामध्ये जबरदस्त म्हणजे बाकीच्या अवयवांपेक्षा फुलांमध्ये चार गु पटीनं एकदम गुणधर्म चांगले आहेत. ज्याला खुजलीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण याचा यूज करावा. आयुर्वेदामध्ये दिलेला आहे कडुनिंबाचे चूर्ण. कडुनिंबाचे चूर्णमध्ये याच्यामध्ये सगळं पंचांग वापरतात, फुलं फळं साल आणि पानं वगैरे मूळ. तर याचा यूज करावा आणि सुंदर दिसावं आणि सर्व रोग नाहीसे करावेत. मित्रांनो, हे आपल्या बॉडीला, शरीराला डिटॉक्स करतं, लिव्हर्सला एकदम आणि किडनीला साफ करायला एकदम चांगलं आहे. आणि याचं तुम्ही जर व्यायाम करत असाल तर सकाळी रनिंगला जात असाल तर याचं ते पाणी पिऊन सकाळी रिकाम्या पोटी पिऊन तुम्ही रनिंगला गेला तर तुमच्या शरीरातून घाम निघेल आणि डिटॉक्स बॉडी तुमची डिटॉक्स होईल, म्हणजे विष तुमचं बाहेर टाकलं जाईल, दूषित घटक बाहेर फेकले जातील घामावाटं आणि बॉडी शुद्ध होईल तुमची. एवढं शुद्ध करण्यासाठी हा जबरदस्त सात दिवसाचा फॉर्म्युला आहे. सात दिवसापेक्षा जास्त याचं सेवन करू नये. थोडेसे पथ्य पण पाळायचे आहे, यासाठी पथ्य पण आहेत. नॉनव्हेज खायचं नाही सात दिवस, कुठल्याही प्रकारचं मसालेदार खायचं नाही, जेणेकरून आपलं रक्त साफ होणार आहे, ते बॉडीला डिटॉक्स करणार आहे. म्हणून आपण टॉक्सिन टाकायचे नाही, कारण हे टॉक्सिनला बाहेर काढणार आहे. टॉक्सिन बाहेर काढता वेळेस संपूर्ण पथ्य पाळायचे आहेत. नॉनव्हेज खायचं नाही, फ्रीजचं पाणी प्यायचं नाही आणि तेलकट वगैरे तळलेले मसालेदार पदार्थ खायचे नाहीत. चला आता राहिलेले फायदे पुढल्या वर्षी आपण एक व्हिडिओ घेऊन येऊ. अजून भरपूर राहिलेले फायदे आहेत, तर आपण पुढल्या वर्षी किंवा अजून काही दिवसांनी याचा फुलांचं फायदे सांगूया. तर कसा वाटला हा व्हिडिओ, कशी वाटली माहिती, तर नक्कीच नवीन वर्षाला ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, नेचरचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर भेटूया पुढच्या एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, thank you for watching my video. Bye bye.